कधी काळी ज्ञानाचे मंदिर असलेल्या मराठी शाळा आज ओसाड पडल्या आहेत. अनेक शाळांमध्ये पटसंख्या घटत आहे. शिक्षकांना नोकऱ्या टिकवणं अवघड झालंय आणि पालक आपल्या मुलांना इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये घालायला प्राधान्य देत आहेत. पण हे का होतंय आणि याला जबाबदार कोण? गेल्या काही दशकांमध्ये मराठी शाळांची संख्या झपाट्याने घटत आहे. दोन हजार सालच्या तुलनेत आजच्या काळात मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या पन्नास टक्केपेक्षा जास्त घटली आहे. महाराष्ट्रातील अनेक मराठी शाळा बंद पडल्या आहेत. काही ठिकाणी इमारती तर आहेत, पण विद्यार्थी नाहीत. हे चिंतेचं कारण नाही का? आजच्या पालकांना असं वाटतं की इंग्रजी माध्यमातून शिकवलं तर मुलाचं भविष्य उज्ज्वल होईल. सरकारी आणि खाजगी क्षेत्रात इंग्रजीचं महत्त्व वाढल्यामुळे मराठीला दुय्यम स्थान दिलं जातंय. शासकीय पातळीवर मराठी शाळांसाठी फारशी मदत केली जात नाही. निधी कमी आहे, शिक्षक कमी आहेत आणि उपलब्ध शिक्षकांना वेतन मिळण्यास विलंब होतो. शहरांमध्ये मराठी बोलणं गावरान किंवा नोकरीसाठी निरुपयोगी समजलं जातं. यामुळे मुलांवर मराठीत बोलण्यावर बंधनं येत आहेत. अनेक इंग्रजी माध्यमाच्या शाळांनी पालकांना आकर्षित करण्यासाठी नवनवीन सुविधा दिल्या, पण मराठी शाळा तशा सुविधा देऊ शकत नाहीत. यामुळे अनेक मराठी शाळा पालकांच्या पसंतीस उतरत नाहीत. या सगळ्याचा परिणाम असा झाला आहे की ग्रामीण भागातल्या अनेक मुलांना शिक्षणासाठी संधी कमी होत आहेत. त्यांना इंग्रजी शाळा परवडत नाहीत आणि मराठी शाळा जवळपास बंद झाल्या आहेत. यामुळे शिक्षण व्यवस्था विषम होत चालली आहे. मराठी शाळांसाठी चांगली धोरणं आखली पाहिजे, शिक्षकांची भरती वाढली पाहिजे आणि दर्जेदार शिक्षण देण्यासाठी आता तरी सरकारने टेक्नॉलॉजीचा वापर करायला हवा. मुलांना मातृभाषेतून शिक्षण मिळालं तरच ते अधिक चांगलं शिकतात. मराठीतून शिकलेली अनेक मोठी व्यक्तिमत्वे याचं उदाहरण आहे. जर आपण काहीच केलं नाही तर भविष्यात मराठी शाळा संपूर्णपणे बंद होतील आणि ग्रामीण भागातल्या मुलांना शिक्षण घेणं कठीण होईल. हे सगळं रोखायचं असेल तर आपल्याला लगेचच काहीतरी पावलं उचलायला हवीत. मराठी ही केवळ एक भाषा नाही, तर आपली ओळख आहे, आपली संस्कृती आहे. जर आपण आज काही पाऊल उचललं नाही तर उद्या आपल्या पुढच्या पिढीला मातृभाषेत शिक्षण घेणं कठीण होईल. मराठी शाळा वाचवणं ही केवळ शिक्षकांची नाही तर आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. चला तर मग एकत्र येऊया आणि आपल्या मराठी शाळांसाठी आवाज उठवूया, सरकारला जागं करूया आणि आपल्या मुलांना मराठी शिकण्याचा अभिमान देऊया.